तुमच्यावरती टीका करताना असं म्हटलं की प्रचारासाठी मुद्दे नाही, संसदरत्न, निष्ठा आणि भाषणबाजी सोडलं तर प्रचाराला मुद्दे नाहीत.
धन्यवाद. मला या तिन्ही मुद्दे ठाऊक नव्हते, त्यांनी मला हे मुद्दे दिल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि यामध्ये वैयक्तिक टीकेपेक्षा माननीय महोदयांनी, एवढे वयस्कर नेते आहेत, त्यामुळे त्यांनी 15 वर्षात आपण काय केलं हे एकदा सांगावं, आपण पुढे काय करणार आहोत हे एकदा सांगावं. समोरच्यावर टीका म्हणजे प्रचार नसतो, हे 3 टर्म भूषवलेल्या खासदाराला तरी कळायला हवं. त्यामुळे मला असं वाटतं की प्रचारामध्ये काय मुद्दे आहेत किंवा काय नाही ते इतक्या बारकाईनं आमच्या प्रचाराकडे बघतात, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि त्यामधली सकारात्मकता त्यांना दिसावी म्हणून त्यांना माझ्या फक्त एवढ्या शुभेच्छा आहे की गेट वेल सून.
त्यांनी असं सुद्धा म्हटलं की निष्ठा ही जनतेशी असावी.
हे मी त्यांना उत्तरदायी नाहीच आहे, मी माझ्या जनतेला उत्तरदायी आहे. स्वतः त्यांना या निष्ठा या शब्द उच्चारताना त्यांना कदाचित त्रास होत असेल आणि त्यामुळे त्यांना आता हे काहीतरी डायव्हर्जन्स करावेसे वाटत असतील. प्रामाणिकपणे मी जे काही करतोय, 2019ला मी जिथून निवडणूक लढवली, मी 2024ला तिथूनच निवडणूक लढवतोय. 2019 ते 24 मी जे काही काम केले ते मायबाप जनतेच्या समोर आहे. त्यामुळे उगाच खोटं बोल पण रेटून बोल आणि केवळ वैयक्तिक टीका टिप्पणी करणं आणि या पद्धतीने जनतेची दिशाभूल करणं याला काही अर्थ नाही. मायबाप जनता शून्य आहे, मायबाप जनता बघते. 15 वर्षात त्यांना संधी मिळाली होती तेव्हा झालेली कामं लोक बघतात. 5 वर्षात मला संधी दिल्यानंतर मी जी काही माझ्या माध्यमातून झालेली कामं आहेत ती लोक बघतायत आणि त्यामुळे यामध्ये मायबाप जनता ठरवेल ना. त्यामुळे उमेदवारांनी एकमेकांचं मूल्यमापन करण्यापेक्षा जनतेला करू द्या, तो जनतेचा अधिकार आहे.
शिरूर लोकसभेतील महाविकास आघाडीचे अनेक नेते खरं तर आपल्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत, आपल्याबरोबर नेहमी दिसून येतात ते. मात्र खेड विधानसभामध्ये जर आपण पाहिलं तर शिवसेनेचे काही नेते खरं तर नाराज झाले होते अतुल देशमुखांच्या प्रवेशानंतर. एकंदरीत कोणाला विधानसभेचा शब्द दिला गेलाय का किंवा काय एकंदरीत सध्या स्थिती आहे?
मला असं वाटतं की पाण्यात म्हैस आणि बाजारात मोल अशी गोष्ट नको. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचा हा प्रचार सुरू आहे आणि तुम्ही बघतात की स्वतः अतुल भाऊ देशमुख असतील, सुधीर भाऊ असतील, बाबाजी शेटकाळे असतील, अशोकराव खांडेभराड असतील, रामदास आबा धनवटे असतील, सगळे महाविकास आघाडीचे, विजूभाऊ डोळस असतील, हे सगळे महाविकास आघाडीचे नेते एकजुटीनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो माझा, हे सगळे एकजुटीनं प्रचार करतात. त्यामुळे यामध्ये विरोधकांनी अकारण त्यांना प्रचारासाठी समर्थन खाली मिळत नाहीये, त्यांना अजिबात ग्राउंडवर प्रतिसाद मिळत नाहीये. त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीचं सगळं सुरळीत चाललंय, तर त्यामध्ये कुठेतरी मिठाचा खडा टाकायचा, असे हे प्रकार सुरू आहेत. मागचा जो दौरा रद्द झाला होता किंवा तो केवळ माझ्या एक वेगळं असाइनमेंट ही होती, हे कदाचित महायुतीच्या उमेदवारांना याची सवयच नाहीये की इतर मतदारसंघांमध्ये पक्षाच्या संघटनेसाठी काहीतरी काम करायचं असतं, याची त्यांना कदाचित सवय नसल्यामुळे त्यांना असे गैरसमज पसरवण्यात आनंद मिळत असेल. पण महायुती एकसंध आहे आणि एकसंधपणे आम्ही समोर जातोय. विधानसभेच्या निवडणुकीला अजून वेळ आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी शिवसेनेचे पक्षश्रेष्ठी असतील, माननीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत पवारसाहेब असतील, काँग्रेसच्या बाबतीमध्ये त्यावेळी जे कोणी अध्यक्ष असतील बाळासाहेब थोरात, नानासाहेब पटोले, हे जे त्यांचे वरिष्ठ नेते आहेत, हे सगळे मिळून जो काही निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य असणारच आहे ना त्यावेळेचा. त्यामुळे अकारण आत्ताच त्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा जो आणि हा जो काही असुरी आनंद घेण्याचा महायुतीतल्या काही ठराविक लोकांचा जो प्रयत्न आहे तो महाविकास आघाडीचा कुठलाही आमचा शिलेदार हा सफल होऊ देणार नाही याची मला खात्री आहे.
ओके.